कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, वगरे उद्योग समूहाचे मालक व मोहरम कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री केंजराव वगरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र, वळसंग, chairman Sachin Patil. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधून जत तहसील कार्यालयात भव्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये डॉक्टर रवींद्र आरळी, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, नगर परिषद मुख्याधिकारी राठोड साहेब तसेच चंद्रशेखर गोबी यांचा समावेश होता. ध्वजारोहणानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनाबाबत व कामगारांच्या योगदानाबद्दल गौरवोद्गार काढण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे संयोजन तहसील कार्यालय, पोलीस प्रशासन आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.